स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
सुधाकर घारे फाउंडेशन आणि AIMS hospital Dombivli यांच्या संयुक्त विद्यमानं नेरळ शहरात डॉक्टर फिजा आयुब तांबोळी यांच्या पुढाकारानं मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराला नेरळ आणि परिसरातील शेकडो नागरिकांनी भेट देत याचा लाभ घेतला. दरम्यान डॉक्टर फिजा तांबोळी यांनी असे सामाजिक उपक्रम याही पुढे दुर्गम भागात राबवावेत, जेणेकरून गोरगरिबांना याचा फायदा सर्वाधिक घेता येईल, अशी शिबिरात उपस्थित झालेल्या ज्येष्ठ नागरिकांनी मागणी केली आहे. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील राजबाग या उच्चभ्रू सोसायटीच्या परिसरात आयोजित केलेल्या या आरोग्य शिबिराचं उद्घाटन सुधाकर घारे फाउंडेशनचे सर्वेसर्वा तसंच राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष भगवान चंचे, एकनाथ धुळे, अल्पसंख्याकांचे जिल्हा उपाध्यक्ष आयुब तांबोळी, महिला तालुका अध्यक्षा ॲडव्होकेट रंजना धुळे, युवक उपजिल्हा अध्यक्ष उत्तम पालांडे, नेरळ शहर अध्यक्ष धनाजी गरुड, गणेश खराटे, राष्ट्रवादीच्या जिल्हा डॉक्टर सेलच्या अध्यक्षा डॉक्टर फिजा तांबोळी यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते आणि महिला वर्ग उपस्थित होत्या. तर यावेळी IMS हॉस्पिटलच्या doctor Anita Chaurasia, doctor Mohsin Kazi, doctor Mahendra Bargal, doctor Tasmiya Tamboli, अन्य स्टाफ उपस्थित होते आणि स्थानिक प्रतिष्ठित नागरिक देखील शिबिराला उपस्थित झाले होते. या शिबिरात प्रामुख्यानं सर्वसाधारण आरोग्य तपासणी, ECG, BMI मोजणे, रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, महिलांसाठी कॅन्सर तपासणी, याशिवाय डोळे तपासणी तसंच अन्य सोयीसुविधा देखील नागरिकांसाठी मोफत पुरवण्यात आल्या होत्या. या शिबिराचा नेरळ शहर आणि परिसर तसंच दुर्गम भागातील असंख्य नागरिकांनी लाभ घेतला. असे मोफत आरोग्य शिबिर आणखी राबवण्याची गरज असल्याचं उपस्थित नागरिकांनी सांगितलं.
आजचा शिबिर होता हा चांगल्या पद्धतीने झाला. बरेचसे लोकांनी त्याच्यामध्ये सहभागी घेतला, गोरगरिबांनी पण घेतला. असा दर महिन्यामध्ये जर नेरळमध्ये शिबिर झाला तर मला वाटतं चांगला वाटेल.
आरोग्य शिबिराच्या मुख्य आयोजक तथा राष्ट्रवादीच्या जिल्हा डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर फिजा आयुब तांबोळी यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं की कर्जत तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. हाताच्या बोटावर कमावून घरगाडा चालवणारे नागरिक अनेक व्याधींपासून पीडित असतात, परंतु पैशाअभावी ते आपल्या आरोग्याची पर्वा न करता संकटाशी सामना करत असतात. मी डॉक्टर आहे आणि मनुष्य देखील. प्रत्येक मनुष्यानं एकमेकांची काळजी घेणं, मदत करणं हा एक धर्म आहे आणि तो मी करतेय आणि याही पुढे करत राहणार, असं डॉक्टर फिजा यांनी सांगितलं.
आज दिनांक 18 ऑगस्ट रोजी इथं राजबाग येथे सुधाकर घारे फाउंडेशन आणि एम्स हॉस्पिटल डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही एक आरोग्य शिबिर, मोफत आरोग्य शिबिर राबवलं आहे. इथं आम्ही blood checkup, blood sugar checkup आणि खूप सारे eye checkup, general health checkup हे सगळे सर्व्हिसेस प्रोव्हाइड केले. इथं आम्हाला नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद भेटला आहे आणि आम्ही इथून पुढेही खूप सारे असे मोफत आरोग्य शिबिर राबवण्यासाठी पुढाकार घेणार आहोत. Thank you.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.